नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
रविवारी सव्वीस जानेवारी रोजी देशाचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिन संपूर्ण देशामध्ये उत्साहात आणि आनंदीमय वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी सर्व शासकीय कार्यालय तसंच संस्था, शाळा, महाविद्यालय आदी ठिकाणी ध्वजारोहण करून, तिरंग्यास वंदन करून, मिठाई वाटून हा उत्सव साजरा करण्यात आला. प्रजासत्ताक दिनाचं हेच औचित्य साधून पंढरपुरामध्ये विठ्ठल रुक्मिणी मातेच्या मंदिरामध्ये आकर्षक अशी राष्ट्रध्वजाप्रमाणे तिरंग्याची सजावट करण्यात आली होती. यावेळी अनेक फुलांचा वापर करून विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या गाभाऱ्यामध्ये तिरंगी रंगाची रंगसंगती पाहायला मिळाली. यावेळी विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या भक्तांना विठुमय असलेलं मंदिर यावेळी देशभक्तिमय वाटलं. या सजावटीमुळे एक प्रकारचं चैतन्य विठ्ठल रुक्मिणी मातेच्या मंदिरामध्ये पाहायला मिळालं. अशा पद्धतीनं या शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं रविवारी सव्वीस जानेवारी रोजी पंढरपुरात विठ्ठल रुक्मिणी मातेच्या मंदिरामध्ये करण्यात आलेली ही तिरंगी रंगाची फुलांची सजावट सर्वांचं लक्ष वेधून घेत होती. दरम्यान येणाऱ्या सर्व भाविकांनी ही सजावट पाहून समाधान व्यक्त करत याबद्दल कौतुक देखील केलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.